शिवशक्ती भीमशक्ती रोपट्याला सलामी. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची संकल्पना होती शिवशक्ती भीमशक्ती यांनी एकत्र यावे. त्यामुळे तळागाळातील समाज श्रीराम मंदिराप्रमाणे उचलला जाईल. अंधाराखाईत तडफडत असणाऱ्या समाजाला नवी दिशा मिळेल. शिवसेना प्रमुखांच्या हयातीत घडले नाही, पण आज स्वर्गीय ठाकरेंचे नातू आणि स्वर्गीय आंबेडकरांचे नातू एकत्र येऊन समाजासाठी आपले मार्ग सोडून एकच राजमार्ग अवलंबण्याचा प्रयत्न करत आहेत. आज राष्ट्र महाराष्ट्रात ठाकरे आणि आंबेडकरांना गृहीत धरून खिंडीत अडविण्याचा प्रयत्न होताना दिसून येत आहे. अशा वेळी उभे समाज कापरे भरून उभे असताना त्यांना ठोस निर्णयाची अपेक्षा आहे. ठाकरे आंबेडकर भेटीने सामाजिक पटलावर भुवया उंचावल्या गेल्या. हा योगायोग नाही तर महायोग होय. कोणी जर डोळे मारून ठाकरे आंबेडकर यांचा घात करू पाहत असतील तर त्यांना गोड समज द्यावी वाटते. मनोज जरांगे एकटे तुम्हाला जड जात आहेत. येथे तर प्रत्येक जणच स्वतःला शिवसैनिक भीमसैनिक समजत आहेत. म्हणजे ठाकरे आंबेडकर हे न सुटणारे कोडे आहे. राष्ट्रीय पक्ष म्हणून घेणाऱ्यांना खडकावर डोके आपटून घ्यावे लागेल. ठाकरे आंबेडकर बेचकीत अडकतील या भ्रमात कुणी राहू नये. वारुळातून मुंग्या बाहेर पडतात तसे सैनिक बाहेर पडतील. गवतास भाले फुटतात तसे तेज तर्रार सवंगडी उभे आहेत. हा प्रयोग राष्ट्र महाराष्ट्रासाठी माइलस्टोन म्हणून समोर येईल. कोणी कितीही देव पाण्यात घालून बसले तरी ठाकरे आंबेडकर हे एकत्र आले असल्याने त्यांना कोणतीही शक्ती वेगळी करू शकत नाही. अनेक राजकारण्यांनी मस्त सत्तेची फळे चाखत राजकीय गालिचे उभविले, पिढी जात घराणेशाही उभी केली. ती सत्तेची गोड फळे आता तळागाळातील गरीब होतकरू भावंडांना चाखायला मिळाली पाहिजेत. हे काम ठाकरे आणि आंबेडकरच करू शकतात. ताकाला जाऊन भांडे लपवणाऱ्यांपैकी नसल्याने लोकांचा प्रचंड विश्वास तसेच मुस्लिम धनगर बांधवांचीही साथ बळ देत आहे. त्यामुळे विरोधकांच्या पोटात अगोदरच गोळा आला आहे. आता तो मरोड त्यांनी काढून टाकावा. शिवशक्ती भीमशक्ती हे जे रोपटे लावले आहे त्यासाठी दोन्ही बाजू जोमाने काम करतील. विचारवंत, साहित्यिक, पत्रकार, कलावंत, खेळाडू यांचा भरभरून प्रथमदर्शनी तरी पाठिंबा मिळत आहे. बेरोजगारी, महागाईची होळी करून संसद व विधान भवनावर भगवा निळा फडकताना दिसेल. मित्र व हा व्हिडिओ आपणास कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.